नमस्कार, आपण पाहणार आहोत नवीन ऊस लागवड करताना त्याची पूर्वतयारी. तर आपल्याला या ठिकाणी ऊसाची लागवड करायची आहे. तर सहा फुटी इथे आपण पाहू शकता, सहा फुटी आपण इथे पट्टा काढलेला आहे आणि एक फुटावरती एक डोळा टिपरी अशी आपण या ठिकाणी लागवड करणार आहोत. तर आपण इथे पाहू शकता, इथे ठिबकची सोय आहे आणि इथे आपण पाहू शकतो की त्याची सबलाईन गेलेली आहे. तर आपण याला सुरुवातीला एक दोन महिने पाटानेच पाणी देणार आहोत आणि त्यानंतर याला ठिबकचे नियोजन करणार आहोत. तर ऊस लावताना आपण मध्यभागी न लावता या ठिकाणी लावणार आहोत, कारण जास्त पाऊस झाला किंवा जास्त पाणी झाले तरी आपल्याला फुटव्यांची संख्या व्यवस्थित राखता येईल या हिशेबाने आपण त्याची लागवड एका अशी <clears throat> सरीच्या एका साईडला करणार आहोत. काही अडचण येत नाही, अगदी सोप्या पद्धतीने आपल्याला आणि कमी मनुष्यबळामध्ये लागवड होते. तर आपण पुढे लागवडीच्या वेळेससुद्धा एक व्हिडिओ बनवून तुम्हाला दाखवणार आहोत की आपण कशा पद्धतीने एक डोळा सहा फुटी सरीमध्ये करणार आहोत. तर धन्यवाद.